हॅलो फ्रेंड, आज आपण छान अशा लाल भोपळ्याच्या तिखट पुऱ्या बनवणार आहोत. त्यासाठी बघा इथे लाल भोपळा मी छान असा चिरून घेतला व्यवस्थित. त्याच्या मागचे जे पाट आहेत ते पण काढून टाकलेली आहे आणि भोपळा आपला पाण्यामध्ये टाकलेला आहे. आता भोपळा आपण छान असा शिजवून घेऊया आणि मग पुढील प्रोसेस करूया. इथे बघा लाल भोपळा हा मी छान असा शिजवून घेतलेला आहे. आता आपण एका भांड्यामध्ये भोपळा काढून घेऊया. मस्त helthey अशा ह्या लाल भोपळ्याच्या पुऱ्या तयार होतात. मस्त तिखट पुऱ्या आपण तयार करू. भोपळा बघा मी एका भांड्यात काढून घेतला. आता आपण भोपळा स्मॅश करून घेऊया. स्मॅशरच्या साहाय्याने असा आपण चांगला स्मॅश करून घेऊ. मस्त असा शिजलेला आहे बघा भोपळा मैत्रिणींनो. तर आता आपण भोपळा असा चांगला स्मॅश करून घेऊया आणि मग बाकीची प्रोसेस करू. सर्वात आधी आपण एक वाटी पीठ घातलेलं आहे. आता आपण अजून अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालायचं. तर 1.5 वाटी गव्हाचं पीठ आपण इथे वापरलेलं आहे. यामध्ये आता हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे मी वाटून. तर हे वाटण आपल्याला घालायचं आहे. तर हे आपण यामध्ये घालू. त्याचबरोबर आपल्याला पांढरे तीळ पण घालायचे, तर पांढरे तीळ घातलेले आहेत. आता आपण जिरे पण घालूया. आता मिरची पावडर घालायची आपल्याला चवीनुसार, हळद घालायची आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालू. इथे बघा मीठ घालूया आपण. आणि आता हे पीठ आपण छान असं मळून घेऊया. आता पीठ आपण चांगलं मळून घेऊया मैत्रिणींनो. मस्त अशा ह्या helthey पुऱ्या तयार होतात लाल भोपळ्याच्या. मस्त तिखट पुऱ्या आपण छान अशा चटणीबरोबर, सॉससोबत किंवा दह्यासोबत सुद्धा खाऊ शकतो. एकदम helthey आणि tasty अशी ही लाल भोपळ्याच्या पुऱ्यांची रेसिपी आहे. चला आता हे पीठ आपण मळून घेऊ. थोडं थोडं पाणी घालायचं आणि पीठ आपल्याला घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. पीठ बघा मी छान असं मळून घेतलेलं आहे. मस्त असं हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता चला आपण पुऱ्या लाटून घेऊया आणि छान आपल्या helthey पुऱ्यांचा नाश्ता एन्जॉय करूया. पिठाचा असा गोळा काढून घेतला बघा मी. आणि आता आपण आपल्याला जशा लहान मोठ्या बनवायच्या तशा आपण गोळा घ्यायचा पिठाचा आणि लाटून घ्यायचा आहे. तर आता आपण लाटून घेऊया. यावर थोडंसं पीठ टाकायचं आणि मस्त अशा लहान मोठ्या आपल्याला हवे तशा आपण पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर मस्त अशी पुरी लाटून घेऊया आपण. थोडीशी जाडसरच ठेवायची आपल्याला. बघा अशी लाटून घेतलेली आहे मी. आता ह्या झाकणाच्या साहाय्याने त्याला छान असा गोल आकार देऊन घेऊया आणि एकसारख्या मस्त गोल गोल पुऱ्या आपण तयार करूया.
मस्त अशी पुरी बघा आपली तयार झालेली आहे लाटून. तर आता अशाच आपण बाकीच्या पण पुऱ्या मस्त लाटून घेऊया आणि मग तळून घेऊया. पुऱ्या बघा अशा लाटून घेतल्यात मी. मस्त अशा आपल्या पुऱ्या बघा लाटून झाल्यात आणि थोड्याशा जाडच ठेवलेल्या आहेत. मस्त पुऱ्या आपल्या ह्या तिखट पुऱ्या छान तयार होतात. तर चला आता आपण पुऱ्या तळून घेऊया. गॅसवरती मी कढई ठेवली, कढईत तेल पण गरम करण्यासाठी ठेवलेलं. तेल आपलं गरम झाले तर चला आता पुऱ्या आपण तळून घेऊया. तुम्ही अशा पुऱ्या बनवून मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकता. मस्त helthey अशा ह्या पुऱ्या आहेत. बऱ्याचदा मुलं लाल भोपळ्याची भाजी खायचं टाळाटाळ करतात, तर आपण हे असे छान पुऱ्या बनवून मुलांना देऊ शकतो. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान अशी फुगती आपली पुरी. मस्त अशी झाली का नाही? छान अशा तळून घ्यायच्या आणि सॉस, चटणी किंवा दह्यासोबत छान खायच्या. अशा मस्त पुऱ्या नक्की करून बघा मैत्रिणींनो. रेसिपी पण एकदम सिंपल आणि helthey अशी ही लाल भोपळ्याच्या पुऱ्यांची रेसिपी आहे. मस्त अशी पुरी बघा आपली फुगलेली आहे. छान आता तळून घेऊया आणि काढून घेऊया पुरी. इथे बघा मी छान अशा आपल्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. मस्त अशा आपल्या ह्या तिखट भोपळ्याच्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत आणि helthey सुद्धा आहेत मैत्रिणींनो. बघू शकता किती छान झाल्यात आपल्या पुऱ्या. चला आता एका डिशमध्ये सर्व करूया. या डिशमध्ये आता आपण पुऱ्या सर्व करूया. सर्वात आधी तर पुऱ्यांसोबत खाण्यासाठी दही घेऊया. मस्त असं दही आणि आपल्या मस्त लाल भोपळ्याच्या तिखट पुऱ्या एकदम मस्त झाल्यात बघा मैत्रिणींनो. नक्की तुम्ही पण अशी ही helthey पुऱ्यांची रेसिपी नक्की करून पहा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे पण मला सांगा मैत्रिणींनो. आणि तुमच्या पण फॅमिली मेंबर्सला, मुलांना, सर्वांना अशा तिखट पुऱ्यांची ही रेसिपी नक्की बनवून खाऊ घाला. हे बघा मस्त अशा आपल्या तिखट पुऱ्या आणि दही घेतलेलं आहे. छान अशी ही आपली लाल भोपळ्याच्या तिखट पुऱ्यांची रेसिपी तयार आहे. एकदम helthey असा हा पुरीचा नाश्ता आहे. नक्की तुम्ही पण करून पहा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.